नाही बैला ला मग आता या वर्षी जाऊ मग काय का रेश गाडी की उद्या झालं ना तुझा तुझा तर तुझा सजा घेऊन घेऊन का काय

पुन्हाच गाडी नवर आहे ती मला सांग हस

फोन नंबर बरं तुझी गाडी आहे ना तुझ्या का तुला काय बघायला असं का नवसायला पूर्ण गाडी आहे ना तिकीची बी इतकं भीती वाटायला की मला बी तोंड माझा काढून पकडले तुम्हाला द्यायचं का हॉस्पिटलमध्ये जायचं

होती किती वाटत मलाही दोन बुली कळलं ना तू तुमच्या एक गायला शाण हा तुम्ही लय घाणबुली ना तेवढ्या लोकांच्या समोर लय घाण बुली फोन लावला सांगायचं विचारते तुमच्या माय बापाला टाइमपास च्या तुम्हाला माफ आहे का ग कुत्र्यां बेफान पडायला माफ आहे का तुम्हाला जीवला उदार झाला मी माणसाला अडवत नाही भैया टाइमपास करतो ड्युटी म्हणजे ह्या पुरवायला मी तू तिथून पाणी ताण फोटो सांगत नाही याला वासून तर रडकेला आयुष्यभर माय बाप चला बाकी तुला गाडी येऊन नाही तू गाडी कशाला घेतलीस तुला गाडी येऊन गाडी